मेन म्हणजे ना शेठ, आता ज्याच्याकडे सर्वांचे लक्ष लागलंय तो बारा तारखेचा कोरेगावचा मैदान, तर रायफलचं नियोजन काय घडणार तुमचं?
कोरेगाव मैदान एक हिंदकेसरी मैदान आहे, मानाचा मैदान आहे. जसं आपण पुसेगाव हिंदकेसरी झालो असा एक मैदान आहे. तो पण एक योग लागतो तिथे जाण्या येण्याचा किंवा त्या मैदानाला राहण्याचा. आणि मागील आम्ही पुसेगाव मैदानातसुद्धा असाच विचार केला होता की आपण जाऊन इथे राहू का, पण जाण्याचा आम्ही धाडस केली आणि धाडस केल्यानंतर आम्हाला तिथं गुलालात आम्ही राहिलो, फायनलला राहिलो. या दिवसात या हे पण आम्ही कोरेगावचा नियोजनचा आम्ही असं केले की मागील दोन दिवसापूर्वी आम्ही माझा रायफल घाटावर मी पाठवलेला आहे, ताकी तो तिथं आराम करेल, त्याची कसरत होईल आणि कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी तो सज्ज होईल या प्रयत्नात आहे.
नक्कीच ना, तुम्ही देखील ना या शर्यती क्षेत्रामध्ये आता कसा थोडी क्रेज बोलू शकतो का, कारण का तुमचा काय मत असेल का, कोणत्या प्रकारचा तुम्हाला जास्त खेळ आवडतो?
खेळ बघा, आपण ज्या एरियात राहतो तो खेळ आपला चांगलाच आहे. आपलं आपण मुंबईमध्ये राहतो, मुंबईचा खेळ आपला हा येडा जरी असेल तरी तो आपल्यासाठी, एखादा कुठलाही मुलगा आपला येडा असेल तर आपल्या आईबापासाठी तो आपल्याला चांगला असतो. त्याप्रमाणे आपला हा खेळ आपल्यासाठी चांगलाच आहे. तिकडेसुद्धा त्या लोकांसाठी तो खेळ चांगला आहे. पण आज आपला जिकडे बैल आपला बैल नंदी पळतो तिकडे आपला तो खेळ आपल्यासाठीच असतो. कारण आज जरी माझा घाटावर बैल जरी गेले असेल आणि घाटावला ज्यावेळेस मी मैदानात खेळायला बघायला उत्सुक असेल आणि त्या मैदानामध्ये गेल्यानंतर तो मैदान माझ्यासाठी तरी चांगलाच आहे.
नमस्कार.
हा नमस्कार.
आज एक भव्य दिव्य कडाव केसरी मैदानामध्ये तुमची पण एक प्रेक्षणीय लढत झालती मैदानामध्ये, काय सांगाल?
नक्कीच आज कडाव मैदानामध्ये मी पहिल्यांदा चाललो आहे, या वर्षातला पहिला मैदान. आणि वजीर हा Badshah group Savale group Badshah group Savale यांच्या नियोजनाखाली पडत आहे आणि त्यांनी जो नियोजन केला होता तर गाडी जमल्यानंतर मी आज ती गाडी बघण्यासाठी आलो, पण आज वजीरने आम्हाला गुलालात ठेवला, खूप आनंद वाटला. म्हणजे
कुठेच नाराज केला नाही त्याने.
नक्कीच, कारण का जिथे जातो तिथे आता सध्या तरी या वर्षामध्ये आम्हाला मुंबईमध्ये वजीरने गुलालातच ठेवले.
आणि एक मैदानाची विशेषता घेण्यात झालं ना तर, कारण का यांच्यासारखं नियोजन लवकर कोण करू शकत नाही, काय बोलाल?
नक्कीच हा मैदान मी बघितला. आता आम्ही मागे खाली गाडी पण घेऊन गेलो होतो, म्हणजे तिथे एक बैलांसाठी सुद्धा मंडप आणि खूप गाड्या नियोजन, म्हणजे पहिले प्रथम ग जो एक पॅनल गेलेला आहे त्या पॅनलसाठी वेगळा आणि दुसरा पॅनल गेल्यानंतर दुसऱ्या वेगळे बाजूला ठेवले जातात, तिसरा पॅनल जाईल त्याला तिसऱ्याला पण वेगळं, म्हणजे कुठेतरी कुठेतरी गचरी होऊ नये किंवा पूर्ण एक निवांतपणे पंचांना गाड्या सोडता येईल असं त्यांनी नियोजन केले. खूप कष्ट केले. म्हणजे आयोजन नियोजन माणसाचा कुठलाही कार्यक्रम असो त्या कार्यक्रमाचा आयोजन नियोजन असणं हे गरजेचे आहे आणि तोच या मैदानात मला बघायला भेटतो.
आणि शेट, ही मला कुठेतरी वाटतं ना ही लढत बॅनरवरती झालती गाडी.
माझी ना माझी बॅनरवर जमली होती गाडी,
हो,
तर बॅनर जमल्यानंतर आम्हाला वाटलं की गाडी कुठेतरी आम्हाला गुलालात ठेवीन. ती समोरची गाडी सुद्धा माझी विरोधी गाडी जी होती ती माझे मित्र आहेत आणि त्यांच्यासोबत गाडी जमल्यानंतर आम्हालाही वाटली ही गाडी समोरची गाडीसुद्धा मोठी आहे, म्हणजे कुठे काशीशी आमची गाडी जमली होती. आम्ही दोन चारी बैला सांगून होती. तर खूप असं म्हणजे सगळी सांगत की गाडी तुमची कुठेतरी एकदम सुतान होईल त्यांची किंवा तुमची, अशी दोन्ही गा बैल दोन्ही गाड्या ज्या होत्या त्या सुंदर अशा पळणार होत्या, अशा सगळ्यांना माहिती आहे. पण आमची गाडी चांगली म्हणजे एका टांग्यात आम्ही गाडी आमची गुलालात राहिली.
आणि जो पैऱ्यामध्ये बैल पळाला ना त्याच्याविषयीच थोडी माहिती द्या ना.
पैऱ्यामध्ये जो बैल पळाला माझा तो माझे मी जावई त्यांचे मित्र बुवा यांच्या दावणीला असणारा असणारा मोरा, म्हणजे बादशाह ग्रुप सावले यांच्या दावणीतला असणारा मोरा. आणि या मोराला मी बरेच वर्ष ब पलताना बघतो, म्हणजे सिंगललासुद्धा हा बैल नेहमी पळत असतो आणि कधी हारला असं मी कधी ऐकलंच नाही. जिथे जाईन तिथे तो गुलालात असतो. आणि माझे वजीरमध्ये पण त्यांनी खूप या वर्षामध्ये त्यांनी पैऱ्यामध्ये आहे, तर म्हणून सहा ते सात किंवा आठ शर्ती त्यांच्या पैऱ्यामध्ये झाल्या, परंतु दोन शर्ती गेल्या, फक्त पाच ते सहा शर्ती आम्ही जवळजवळ गुलालात त्यांनी आमचे एकत्र आम्ही पळालो.
मेन म्हणजे ना एक नियोजन करता असतो, तर मेन नियोजन कोण करतात तुमचे सर्व?
माझे हल्ली सध्या तरी वजीरचे नियोजन समीर धुले म्हणून करतो, समीर धुले, बिपिन धुले आणि त्यांचे सर्व सहकारी मित्रमंडळ, म्हणजे जो बादशाह ग्रुप सावले हे जवळ वीस पंचवीस जणांचा तो ग्रुप आहे. आणि प्रत्येक जणाचा जो कुठं ना कुठं गारीचा वाटा असतो, म्हणजे नियोजन म्हणजे खाण्यापासून पिण्यापासून तर बैलांना सोडण्यापासून तर सुट्टी मेकरपासून तर बऱ्याच गोष्टी ज्या बैलांना आवश्यकता लागतात आपल्या शर्यत पूर्ण होईपर्यंत, तर त्यामध्ये सर्वांचाच त्यांचा खारीचा वाटा आहे.
अ, आणि ना खालना एक जे चार घटक महत्त्वाचे असतात बैलगाडी क्षेत्रामध्ये, एक जॅकी, एक सुट्टी करणारा आणि एक नियोजन करतात. ते आता एक तर झालं, आता सुट्टी करणारे कोण असतात?
सुट्टी करणारे जे मला त्यांचं नाव माहीत नाही, पण सुट्टी करणारे जे त्यांचे जे आहेत खूप चांगले. समीर समीर स्वतः सुट्टी मेकर आहे आणि त्याला जर कोणी सुट्टी मेकर भेटला नाही किंवा त्याला जर कुठेतरी जर बैलाचं नियोजन करायचं असेल, पब्लिक समोर हटवण्याचं जर करायचं असेल तर कोणाकडे तरी तो नियोजन देतो आणि त्याला कुठेतरी डाऊट असेल तर तो स्वतः सुट्टी मेकरचं काम करतो. आणि महत्त्वाचं मेन म्हणजे सुट्टी असतो. एकदा तुमची सुट्टी बैलाची जर गलती झाली, म्हणजे एक कुरीची जर चान्स जर गेली तर ती लास्ट परत ती चान्स भेटत नसतं. कारण मान कुठलाही मैदान असो काही असो, जो एकदा प्रसंग निघून गेला की त्या प्रसंगाला डबल पुन्हा वाट बघण्यासाठी भरपूर वेळ धरायला वाट बघावा लागतो.
आणि दुसरा घटक म्हणजे जॅकी, काय बोला?
जाकी बोलला तर एक तसं त्याच्या हातामध्ये सर्व काय असतो. त्यांनी जर मनात धरवला तर तो काही करू शकतो, पण जाकी कुठला असा काहीच करणार नाही, कारण त्याला प्रत्येक गाड्यावर बसायचा असतो. आणि ज्या तो म्हणजे माझा आमचा प्रवीण ड्रायव्हर टेंबरी. आणि या वर्षामध्ये त्यांनी आम्हाला खूप असा गुलालात ठेवला, खूप म्हणजे खूप. आणि आप स्वतःची बैलं आहेत अशी समजून तो गाडी आणत असतो. आता पण मी आताच या मैदानातली वजीरची गाडी बघितली तर म म पहि खालपासून तर मध्यस्थपर्यंत जवळजवळ एक छकडा गाडी मारून होती आपली समोरची गाडी आपल्याला, परंतु त्याने हार मानली नाही. त्याने आपली जी कला होती ती कला प्रदर्शित करण्यात तो त्याला यश मिळाला आणि त्यांनी लास्टला निशाणीपर्यंत आपल्याला त्यांनी सुतापर्यंत जाता जायच्यापर्यंत आप त्यांनी आपल्याला एका छकड्याचं अंतर ठेवून आपल्याला गाडीत गुलाला ठेवली.
अ, अ, दोस्ती खात्यामध्ये ना तुमची एक वेगळीच ओळख आहे हो. खूप लोक म्हणजे अ, समोरची जरी हात करणारच तुम्हाला, काय बोलाल?
नक्कीच आज तुमचा आमचा असणं असणारे माझ्यावर प्रेम आणि सगळ्यांनी दिलेला माझ्यासाठी आशीर्वाद आणि या आशीर्वादाच्या जोराने मी आज बैलगाडा क्षेत्रात खूप माझ्या रायफलने दिलेलं नाव आणि या नावाच्या खालील मलाही आजही पहिल्याही ओळखत होती, आजही ओळखतात, पण आता जी ओळख माझी जी जास्तीत जास्त झाली ती माझी रायफल मुलं. आणि रायफलच्या मुलं आता लहान लहान मुलं येऊन माझी सेल्फी घेत आहेत. कुठेतरी माझी गाडी दिसली तर कदाचित मला दादा सरकार म्हणतायत किंवा तुम्ही पंढरी शेठची गाडी आहे का, असे मला म्हणजे मला असं वाटायला लागलं की मला आज कुठेतरी पंढरी शेठच्या नजरेत मला कुणीतरी आता लोकं ओळखायला लागली. म्हणजे मी त्या लायक नाही म्हणजे किंवा मी त्याच्या बरोबरी करू शकत नाही, पण मला माझी क्रेज अशी मला वाटायला लागली, माझी पर्सनॅलिटी मला असं वाटायला लागली. मी स्वतः हँडिकॅप असून सुद्धा आज मला आज जवळजवळ बरेचपैकी या बैलगाडा क्षेत्रात मला ठाणा, रायगड, महाराष्ट्र कुठेही असो म्हणजे घाटावर असो तर बऱ्याचपैकी मला चांगल्यापैकी ओळखतात आणि मला त्याचा अभिमान आहे.
कुठेतरी एक मान सन्मान भेटतो तुम्हाला.
मान सन्मान भेटतो नक्कीच.
अ, आज ना उन्हाळ्याचा तडाखा खूप आहे, तरी पण आपली भूकना ताण बघताय, आज मैदान पण खूप भारी भरलंय, काय बोला?
नक्कीच हा खडाव मैदान मी मागील खूप मोठा मैदान असा भरवला गेला होता आणि काही कारणास माझी त थोडी प्रकृती बरी नसल्यामुळे मी इथं येऊ शकलो नाही. म्हणून मी पहिल्यांदाच व्हिडिओच्या अगोदर बोललो का कडाव या वर्षाचा माझा पहिलाच मैदान आहे, कारण माझी वजीरची गाडी जमली. ऊन खूप ऊन तर खूप आहे, म्हणजे आज जाण्याचा मला काहीतरी आता बुर्दुल आणि कडाव म्हणजे खूप अंतर आहे, कर्जत आणि समजा तिकडे आंबट तर खूप हा अंतर आहे, परंतु एक नांदच असं आहे की त्या नांदाला ऊन ताण काही नाही आणि त्या उन्हाच्या ताणाला आपण मात करून आपण आज कितीतरी माझ्यासारखे कितीतरी अशी मंडळी प्रेक्षक वर्ग असेल, मोठी मोठी लोकं, आपण काही नाही त्यांच्या आपल्यापेक्षा कितीतरी करोडीना खेळणारी मंडळी आज उन्हा तानामध्ये आपल्या शर्ती बघत आहेत.
पन्नास किलोमीटर.
तर तो एक शौक आहे आणि प्रत्येकाचा शौक माणसासाठी तो दुःख कुठेतरी घाटा असो टोटा असो, पण तो त्याच्यासाठी एक मोठेपणाचे, त्याच्यासाठी एक आनंदाचा खेळ आहे तो.
चालेल शेठ, तुम्ही एक वेळात वेळ काढून एक छोटीशी मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.